आमच्या भाईचा बड्डे. आता त्याला शॉपिंगला इकडे आल्या, कुर्ता बिर्ता घ्यायला. तर भाई चांगलं दाखव ना जरा, लखनवी दाखव ना, या काय दाखवते तो बघा. हे चॉकलेट जर तुमच्या पोरांना देत असाल ना तर अजिबात देऊ नका. मला पण आवडायचा, मी पण खायचो, पण त्याच्यामध्ये किडी पडल्या दिसतान का, तर हात नको लावू, डोंट टच.
हे बघ हे बघ हे बघ, आता
का बारीक बिरीक पोरा पण खातात, बारीक पोरांना मी पण द्यायचो. मी स्वतः माझ्या भाचेसाना आवडीने द्यायचो ना, मला पण आवडायचं. या असा प्रकार बघून माझी तर इच्छाच मेली तो खायची. तर मंडळी इकडे टोप भरला आहे, सॉरी हा टोपच आहे. This is the veg biryani, this is the chicken biryani. Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आज लय लेट ब्लॉग चालू केला ना, माझ्या डोक्यातच नव्हता का आज ब्लॉग चालू करावा. आमच्या भाईचा बड्डे, नंतर मला आठवला. आता त्याला शॉपिंगला इकडे आल्या, कुर्ता बिर्ता घ्यायला. तर भाई चांगलं दाखव ना जरा, लखनवी दाखव ना, या काय दाखवते. तो बोललो चला आता ब्लॉग स्टार्ट करावा. माझ्या नंतर लक्षात आला का बड्डे, चला असू दे, लेट तर लेट पण थेट ना. लास्ट तो आज तो आज म्यूट मोडला गेले. चांगला कुर्ता दाखव, मस्त चमकला पाहिजे. चला आता बघू कुठला आवडतो कुठला नाही. कुठला आवडतं दाखव ना पटापट. दोन दोन तीन तीन बॉक्स का नाही, एक एक बॉक्स काढतो जीव आल्यासारखा. ओके मंडळी, तर आता फायनली यो कुर्ता फायनल केले.
बॉबी यांच्या यांच्या पण आहे.
भाईला आवडले का नाही आवडले काय माहिती नाही, मला तर डाऊट येतं. नाही पटला नसल पटला तरी घालायचा, नाही तर मग लगेच पॅन्ट शर्ट घ्यायला.
दादा त्याचं बघते हे वेगळं वाटतं, हात मोठे आणि आतमध्ये
मग ते फिटिंग करून भेटतील.
घे मग कुर्ता.
ओके मंडळी, तर चला आता घेतलेलं आहे, शॉपिंग तर झालेली आहे. आणि तुम्हाला पण दाखवायची एक गोष्ट व्हेरी इम्पॉर्टंट, तुमच्या घरामध्ये पण कोणी खाणार असेल, बारीक पोरं लहान पोरं या लोकांसाठी, किंवा ते चॉकलेट मी तुम्हाला दाखवणारच आहे कशा किरे बिरे पडलेल्या होत्या सगळ्या चॉकलेटमध्ये. व्हिडिओ टाकलेलीच आहे, अपलोड करता आता व्हिडिओ बनवले, अपलोड नाही केली. लास्ट टाईम तेलाची व्हिडिओ बनवली होती जी डायरेक्ट अदानी कंपनीपर्यंत पोहोचली, अदानी साहेबांच्याकडे. तशीच आता ही मला लोकियोच्या कंपनीपर्यंत पोहोचवायची. आता बघूया, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, दाखवणारच आहे मी खाली जाऊन चॉकलेट. व्हिडिओला कंटिन्यू करा. बर्थडे बॉय माझ्यासोबत आणि गिफ्ट पॅकिंग करून आणलेली आहे. आणि तुम्हाला दाखवतो हे चॉकलेट, थांबा, चांगला बायकी चांगल्यापैकी ब्रँड पहिले बघा. विषय काय आहे, खोल ना नीट खोल, किड्या बिड्या दिसतील लोकांना, सगळे दाखवायच्या त्या पडल्या नाही पाहिजे. यो बघा, यो चॉकलेट जर तुमच्या पोरांना देत असाल ना तर अजिबात देऊ नका. मी पण खायचो, मला पण आवडायचा, मी पण खायचो, पण त्याच्यामध्ये किडी पडल्या. एक्सपायरी डेट पुढच्या महिन्याची आहे, एक दोन महिन्याची, पण तरी पण अख्ख्या किडी पडल्या. या बघा, दिसतान का, तर हात नको लावू, डोंट टच.
हे बघ हे बघ हे बघ, आता
हे बघा इथं किडी आहेत, इथं पाखरात, ही बघा इथं पाखरात, जित्ती पाखरात, मेलेली पण नाही, जित्ती आहेत. ही आता इथं किडी आहेत. अजून दाखव इकडे बघा, बिस्किटा बघा, या बघा, व्हेरी डेंजरस सीन.
बाबा.
म्हणून थांबा, त्या किडीना, किडी पण जित्ती आहे, लावून ठेव, राहू दे तसंच. दुकानवाल्या दादाने मला पैसे रिटर्न दिलं, पण तो बॉक्स मी ठेवले. तर मी त्यांना बोललो मी याची व्हिडिओ टाकणार आहे आणि हा बॉक्स मला प्रूफसाठी पाहिजे. तुम्हाला पैसे नसते पण रिटर्न दिले तरी चालला असता, पण ह्यो बॉक्स मी रिटर्न ठेवलाच असता, कारण की मला याची व्हिडिओ बनवायची होती आणि तुमच्यापर्यंत मला ह्यो मॅसेज द्यायचा होता. कारण की टेस्ट चांगली होती, पण एवढा घाणेरडा प प्रकार आहे का बारीक बिरीक पोरा पण खातात आणि बारीक पोरांना मी पण द्यायचो. मी स्वतः माझ्या भाचेसांना आवडीने द्यायचो ना, मला पण आवडायचं, माझ्या बायकोला आवडायचं, सगळ्यांना. न या असा प्रकार बघून माझी तर इच्छाच मेली तो खायची. काल रात्री मी अंधारामध्ये झोपता झोपता एक खाऊन झोपलो न सकाळी उठून परत खायला गेलो, बघता तर कीड डायरेक्ट मला काय सांगू तुम्हाला, घाम फुटला. मला एवढी किलस यायला लागली की भेंडी मी रात्री किरी बिरी खाल्ल्या का काय असा झाला. जाऊन दे आता काय करणार. किरी तुम्ही पण तुमच्या बारीक सारीक पोरांना कोणाला देत असाल ना, ह्यो असा प्रकार देऊ नका. याच्यात किडी बिडी आवऱ्या म्हणजे एवढा थर्ड क्लास ब्रँड आहे, काय बोलावा. किरी बिरी निघता यांच्या प्रोडक्टमध्ये, ह्यो ब्रँड काय कामाचा नाही. हे चॉकलेट आणि बिस्किटा बनवतात. नका रे देवा, खाऊच नका, अजिबात खाऊ नका. ओके मंडळी, तर आमच्या वेदचा पहिला वाढदिवस आहे, सॉरी दहावा, बारावा आहे का कितवा तरी हाय, पण हाय वाढदिवस. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वेदला. वेदचा वाढदिवस आहे, पण ही हिरोईन का रेडी झाली? ओके मंडळी, अरे उलटा लावले वाटतं, एक उलटा लावले, एक या उलटा लावले, असा कसा चालेल? केक क्वालिटी चांगली दिली का रे? नुसता चमकतं का यो गाडी? ओके ठीक आहे, बरं काम आहे बाबा. Happy birthday. अरे एवढा मोठा पडदा लावलाय, टिकला मोठा लाव डायरेक्ट शाकाल.
फक्त आरती घे ना आता अशी.
अरे सेंटचा आहे त्याच्यामध्ये, सेंटचा वास येतो, चालू ठेव. आता गाणी बंद झाले म्हणून व्हिडिओ चालू केले गाईस, कॉपीराईट लागतोय. अरे गिफ्ट दे ना, दिला का? ओके. ए थांब थांब थांब, त्या तो नको नेऊ. ए मामी तू जाऊ नको रागान.
मामा येईल आता.
ओके तर चला पहिला मान सगळ्या चिल्लर पार्टीचा, बारीक बारीक गँगचा. तर मंडळी इकडे टोप भरला आहे, सॉरी हा टोपच आहे. This is the veg biryani, this is the chicken biryani, this is the Anguri gulabjam, this is the, अच्छा हे व्हेज हे नॉन व्हेज असं आहे का? व्हेरी नाईस गुलाबजाम. थांब टोप खाली परत गुलाबजामचा, मामी गल्फास देईल मला.
गाईज इथं
त्याच्या जवळ दे ना. ए तोंडात नको,
गाईज बर्थडे बॉय काय करतो? गाईज बर्थडे बॉय काय करतो काय?
इथं नको आणू, लांबच राहू दे.
काय नाही चाकू आहे ना.
नाही मी जेवलो, तुम्ही जेवा आरामात जेवा, काय घाई नका करू, सावकाश जेवा. तुम्हाला काय लागेल तर मला सांगा, मी तुम्हाला वाढतो, आणून देतो गुलाबजाम वगैरे. मी शेवटी कोलबी घेणारच होतो, पण जाऊन दे बोललो, थंड्या असतील त्या दुपारच्या म्हणून. केलती का? चालेल चल जेव, मस्त आहे, मज्जा आहे तुझी. दिया तुला कोलबी चिकन. कोलबी is very dangerous for you. <laughs> मी जेवतो आता गाईज. बर्थडेच्या बिर्याणी खाऊन आले आणि इकडे बर्गर खातो.
बिर्याणी नाही खाल्ली.
मग
पुलाव खाल्ला.
ती व्हेज बिर्याणी होती, पुलाव नव्हता.
पण माझ्यासाठी पुलाव होता ना. के एफ सीचा बर्गर बनवला.
ओ के एफ सीचा उद्या बनवतो मी के एफ सीचा, पण लॅटूस हॉटेलवर विसरलोय. सगळा सामान आणला बनवायचा, पिझ्झा बर्गरचा सगळा सामान आणला ना, हॉटेलवर लॅटूस विसरलो, जाऊन दे आता. तर आलो आहे बड्डे सेलिब्रेट करून, न भूक लागली ती, मग हिला बोललो जा मस्तपैकी बर्गर बनव. मग बनवला बर्गर, नाही पैसे मी काढीत,
फर्स्ट.
दिसू दे ना मग. तर चला आजचा ब्लॉग एंड करूया इथेच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही घेतो बर्गर खाऊन, लाईक करा.
Yeah.